आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
शिक्षक भारती संघटना सोलापूर जिल्हा आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. श्रीदत्त बहुउद्देशीय संस्था शेलगाव, तालुका करमाळा यांच्या अंतर्गत चालणारे अवधूत विद्यालय यामध्ये शिक्षकांना होणाऱ्या त्रासाबद्दल सोलापूर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. यामध्ये शिक्षकांना दोन हजार दोन दोन हजार तीन पासून काम करत असणाऱ्या शिक्षकांना दोन हजार आठला ऑर्डर दिली आहे आणि दोन हजार आठचे शिक्षक सिनियर दाखवून दोन हजार दोन दोन हजार तीनचे शिक्षकांना ज्युनियर दाखवण्यात आले. त्यामुळे त्यांना भविष्यात पेन्शन मिळण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. या विद्यालयांमध्ये शिक्षकांना वैयक्तिक कर्जसाठी लागणारे कागदपत्र फॉर्म सोळा शिक्षकांनी मागितले असता त्यांना ते दिले जात नाही. त्यासाठी विद्यालयाकडून पैशाची मागणी केली जाते. तीन वर्ष या शिक्षकांचे इन्क्रीमेंट दिले गेले नाही. अशा मनमानी पद्धतीने शाळा चालवणारा मुख्याध्यापकावर कारवाईच्या मागणीसाठी आमरण उपोषण. या उपोषणास वंचित बहुजन आघाडी सोलापूरच्या वतीने जाहीर पाठिंबा तसेच शिक्षक भारती संघटनेला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करणार आणि त्यांच्या आंदोलनात सहभागी होणार. यावेळी शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष विजयकुमार बाबुराव गुंड, सुजित कुमार काटमोरे, किशोर जाधवर, नितीन कुमार कांबळे, गोरख ढेरे, मारुती साखरे तसेच वंचित बहुजन आघाडी उत्तर विधानसभेचे विक्रांत गायकवाड, शहरमध्ये विधानसभेचे सोलापूर शहर उपाध्यक्ष श्रीनिवास संगेपाग आणि सर्व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विजयकुमार गुंड, शिक्षक भारती संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे करमाळ्याचा. करमाळा तालुक्यातील अवधूत विद्यालय वांगी नंबर दोन या शाळेतील आमच्या संघटनेचे जे सगळे सभासद आहेत, पाच सहा शिक्षक आणि कर्मचारी, या शिक्षकांवरती सातत्याने गेल्या दहा पंधरा वर्षापासून अन्याय चालू आहे. या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बाजीराव वनवे हे त्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक असून संस्थेचे निकटवर्ती आहेत. या शाळेतील शिक्षकांवरती सन दोन हजार दोनपासून आजपर्यंत सातत्याने या मुख्याध्यापकाकडून अन्याय केला जातोय, न्याय दिला जात नाही. संघटनेने वारंवार या शाळेला, संस्थेला निवेदनं दिलेली आहेत आणि शिक्षण विभागामध्ये शिक्षण अधिकारी असतील, उपसंचालक असतील, संचालक, आयुक्त या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी देऊन सुद्धा या मुख्याध्यापकावर आत्तापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. या शाळेमधल्या मुख्याध्यापकाचा मनमानी पद्धतीने जो कारभार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या शाळेतले शिक्षक यामध्ये साखळी उपोषणात सहभागी झालेले आहेत.
जय भीम मित्रांनो, अ, आजचा विषय असा आहे, शिक्षक भारती संघटनेच्या वतीने आज सोलापूर या ठिकाणी शिक्षकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात आज साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यातील श्री बहुउद्देशीय श्री बहुउद्देशीय संस्था या संस्थेअंतर्गत चालणारे अ, अवधूत महाविद्यालय, अवधूत विद्यालय या विद्यालयामध्ये शिक्षकांवर वारंवार अन्याय अत्याचार होत आहेत. तर यामध्ये जे शिक्षक दोन हजार दोन दोन हजार तीनपासून या संस्थेमध्ये काम करतात त्या शिक्षकांना ज्युनियर दाखवून दोन हजार आठपासून जे शिक्षक लागला आहे त्यांना मुख्याध्यापक करून या शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. तसेच या शिक्षकांना त्यांचे पगारपत्र, पगार बिल त्यांच्या हातात दिलेले दिले जात नाही. या शिक्षकांना त्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये वैयक्तिक वैयक्तिक कर्ज काढण्यासाठी जेव्हा फॉर्म सोळाची ते मागणी संस्थेकडे करतात त्यांना फॉर्म सोळा दिला जात नाही आणि त्याच्यावर सही शिक्क्याची मागणी केली असता त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते. अशा प्रकारे या संस्थेमध्ये अन्याय अत्याचार चालू आहे. ह्या होणारा अन्याय अत्याचार वंचित बहुजन आघाडी सहन करू शकणार नाही. वंचित बहुजन आघाडी आज या शिक्षक भारती संघटनेसोबत आहे आणि या या समस्या जर नाही सुटल्या तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन यांची समस्या लवकरात लवकर सोडवणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय.